हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण ना सिमला मिरचीची भाजी करणार आहोत. हे पहा, हे मी चार सिमला मिरची घेतलेल्या आहेत. त्यासाठी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. हा लसूण असा हातावर चोळून घेतलेला आहे. गावठी लसूण आहे, त्यांनी छान चव येते आपल्या या भाजीला. आणि हे पहा, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये मी ह्या मिरच्या घेतल्या, लसूण घालूया आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालायचे, शेंगदाणे घालूया आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि याची चांगली अशी वाटून घेऊया हे मिक्सरमध्ये. तर हे पहा, आपण वाटून घेतलेलं आहे. एकदम अशी बारीक पेस्ट नाही करायची, थोडासा रवाळ ठेवायचे. पहा, आता हे आपलं वाटून झालेलं आहे. आता सिमला मिरची कट करून घेऊ. त्याच्या आतले बियांचं काढून टाकायचे. हे पहा, असे चार चार पीस करून घेऊ आपण एका शिमला मिरचीचे. खूप टेस्टी भाजी लागते, भाकरी बरोबर, चपाती बरोबर. आता मी दोघांसाठीच भाजी करणार आहे, त्यामुळं चार सिमला मिरची घेतलेली आहे. बघा, मी कशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी आत्ता धुवून घेते. मी पहिल्या धुवून घेतलेल्या नव्हत्या, चिरल्यानंतर धुणार आहे, त्यासाठी या धुवून घेते. तर हे पहा, सिमला मिरची धुवून झालेली आहे. आता कढई गरम कर. आता बघा, कढई गरम झालेली आहे. आता तेल घालून घेऊ. एक चमचा तेल घालायचे. ह्या भाजीला तेल थोडं जादा घातलं ना तर खूप छान लागते. तर हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे.
मग जिरं घालायचे, मग थोडीशी हळद घालू. जिरी मोहरी चांगली तडतडली ना छान असा सुवास येतो. थोडासा हिंग घालू आणि मग सिमला मिरची घालायची. चांगली असं हलवून घ्यायची आहे. जिरी मोहरी मोहरीमध्ये सिमला मिरची चांगली परतून घ्यायची चांगली दोन एक मिनिट तरी. आता चवीनुसार मीठ घालू त्याच्यात. आता दोन एक मिनिट झालेले आहे परतून. आपण वाटण केलेलं घालून घेऊया. मस्त मिक्स करून घेऊया. जास्त पण पाणी नाही घालायचं आपल्याला. सिमला मिरची जास्त नसते शिजवायची. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. तर हे पहा, आता एकदा हलवून घेऊ मध्ये. आता सहा सात मिनटं छान अशी शिजून द्यायची मऊसूद. पहा, सहा सात मिनटं झालेली आहे. झाकण काढून पाहूया. बघा छान अशी आपली सिमला मिरची शिजलेली आहे आणि एकदम टेस्टी अशी. बघा मसाला पण असा छान खूप टेस्टी लागते. नक्की एकदा करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजच्या रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर छान लागते ही भाजी. एकदा नक्की करून पहा माझ्या पद्धतीने, तुम्हाला खूप आवडेल. तर सिमला मिरचीची रेसिपी आपली ही तयार. पहा किती छान दिसते आहे, टेस्टी पण तेवढीच लागते.